लाईनमध्ये उभं राहा, लाईनमध्ये उभं राहा, फोटो काढायचे ना.
जिवंत समाधी होईल आपली इथं. मला वाटतं मीटिंग रूम असेल इथं, मीटिंग रूम.
आज आम्ही नवीन ट्रिपसाठी निघालो आहे, ट्रेकिंगसाठी रायगड किल्ल्यावरती. तरी आता आम्ही थांबलेलो आहे चहा पिण्यासाठी. हे हॉटेल आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे, आणि ही पाठीमागे आपली गाडी आहे. सो ठीक आहे, आपण नेक्स्ट बघूयात आता आमची ट्रिप कशी होते, काय होते. तुम्हाला व्हिडिओ पुढचे येतील.
जय.
आता सकाळच्या 4:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता पहिल्या पायरीवरती, रायगडच्या पहिल्या पायरीवरती आम्ही उभे आहे. आता सगळेजण अर्धे आमचे जी मित्र आहेत ती पुढे गेलेले आहेत आणि आम्ही इथं आता चढायला सुरुवात केलेली आहे. तर 4:30 वाजलेले आहेत. आता बघूया आम्ही महाराजांच्या समाधीपर्यंत किती वाजता पोहोचतोय. सो बघा, तुम्हाला आम्ही अजून पुढचे पुढचे नजारे दाखवतो. So let's go.
कुठे येते इथं अक्षा? इथनं बघ बाई काढून.
Thank you.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव. जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी.
जय श्रीराम.
जय शिवाजी, जय शिवाजी,
Chhatrapati Shivaji Maharaj की जय, जय भवानी.
आता आपण गेटवरतून वरती आलेलो आहे, पहिल्या दारातून. पाठीमागं व्ह्यू दिसत असेल तुम्हाला. इकडे पाठीमागं तोफा पण आहे.
मित्रो, आम्ही आत्ताच महादरवाजातून वरती आलेलो आहे आणि तुम्ही हे पाठीमागलं दृश्य बघू शकता कसं आहे. मी तुम्हाला पुढचा पण व्ह्यू दाखवतो. वन सेकंड, पुढचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. पुढे महल आहे, तो पण आपल्याला बघायचा आहे. त्याच्यानंतर पुढं आपला जो स्पॉट आहे तो आहे बाजारपेठ. त्याच्यानंतर महाराजांच्या समाधीपाशी जायचं आहे आपल्याला. सो तुम्ही बघू शकता, हे सगळे मित्रमंडळी आपले बसलेले आहेत सगळे.
तर आता आपण हत्ती तलावाशी आलेलो आहे आणि याच्यानंतर आपण वरती महालामध्ये जाणार आहे.
पुढे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. हे आपण वरती पोहोचलेलो आहे. हा व्ह्यू बघत असाल आणि हा या साईडला जे वरती आपण आता जाणार आहे ही बाजारपेठ आहे पहिली.
लाईन मध्ये उभं राहा, लाईन मध्ये उभं राहा, फोटो काढायचे ना.
आता वरती आपण महालाकडे निघालेलो आहे. हा पाठीमागं व्ह्यू दिसत असेल तुम्हाला, पाठीमागं बाजारपेठ आहे. आणि काय लोक आहेत जे इकडे खालती राहत आहेत.
एक फोटो नाही काढायचे आता कुणाचे. चला आता चला. चप्पल घाल इकडे जा.
नाही जायचं.
कोण बोलतो? नाही जातात.
महाराज गजपती, भूपती, अश्वपती, अश्ववदान जागृत, न्याय अलंकार मंडित, शस्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवा chhatrapati Shivaji Maharaj की स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की भारत माता की भाऊ साहेबांचा आपल्या राजांचा राज्याभिषेक.
जय. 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 जय असो.
तर आता आपण दरबारामध्ये आलेलो आहे आणि हे पाठीमागं जे सिंहासन आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तिथे पहिलं सिंहासन होतं, तिथे छत्रपती शिवाजी महाराज बसत होते. जर कोणी जर हा इकडे पाठीमागं गेट आहे, गेटमध्ये जर कोणी काही थोडीसुद्धा गोष्ट बोलली तर ते तिथपर्यंत ऐकू जायचं. हा तुम्ही पुढे बघत असाल हा महाल आहे. तर हे आपण महालामध्ये आहे. हा बघत असाल पुढे व्ह्यू एक नंबर. हा एक खालून एक गुप्त असा भुयारी मार्ग गेलेला आहे वरती. हा बुरुज आहे. हा बुरुजाचा वरचा भाग आता तुटलेला आहे. हा एकच आलेलो आहे आपण वरती.
आणि धान्याचा कोठार आपण इथंच थांबूया सावलीत.
दिसत असेल हे धान्याची कोठारे आहेत. ह्याच्यामध्ये पहिलं धान्य ठेवत असे.
तशीच आहे तिथं आत पण आहे, इथं आत आहे.
कशी बसायची ती?
इकडे आहे, इकडे पर्सनल यूज.
जुन्यातली संडास बघ.
हे शिवकालीन शौचालय आहेत.
इथे असं कर की तू असं असा फोटो काढ म्हणजे वाटेल दरवाजा उभा आहे.
इकडे दोन आहेत आणि इकडे दोन आहेत.
राजांचा प्रशस्त राहता राजवाडा होता, दोन मजली होता. या राजवाड्यावरती एक असं म्हटलेलं आहे की अनामवीरा अनामवीरा जिथे झाला तुझा जीवनांत तेथे नाही कोणी बांधिला स्तंभ, धगधगत्या साम्राज्याला देशाकाशी.
हा छत्रपती आता हे आपण जे मूर्ती बघितली होती छत्रपती शिवाजी महाराजांची, ही तिथे होती. आणि याच्याच पाठीमागं हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा होता आणि हे त्यांचे एक रूम, ते इथे राहत होते. तर बघितल्यानुसार इथे छत्रपती शिवाजी महाराज राहत होते. हा हा त्यांचा राजवाडा होता. बघा, आता आपण वरती आलेलो आहे. वरती आल्यानंतर इथे एक तळघर आहे, तर आपण तळगृहामध्ये जाणार आहे.
जिवंत समाधी होईल आपली इथं. मला वाटतं मीटिंग रूम असेल इथं, छोटं मीटिंग रूम.
ते नव्ह, मी बघ हे खजून आपलं झालं इथनं आता दरवाजा बंद झाला तर समाधी इथंच आपल्या.
जिवंत.
तर हे बघत असाल आपण आता हे तळघरात आलेलो.
राहुल्या इथं बोला.
वरती आवाज येतोय का बघ.
कुठं सिंहासनापाशी?
नाही.
तुषार, आमचा तुषार एक होता, वीर योद्धा होता खेड्यातील.
आवाज येतोय का राहुल्या?
तुषार खेड्यातील तुषार.
आवाज येतोय का?
आता हे आपण आलेलो आहे बाजारपेठेमध्ये.
काय तर आलेच म्हणा. कुठं ऍडजस्टमेंट करायची तेच कळना.
कुठं वंजर घेऊन उभा राहा फक्त दाखवतो.
बोर बघा बघा, थांब थांब थांब, इथं म्हणलाय तो.
मगाशी
हा पसरलं वंजर पसरल्या पसरले वंजर.
पसर पसरले पसरले मागे की.
हा इकडे ये की माग.
चल गप.
आता का शब्दात बदल त्याच्या याला अख्ख्या ब्लॉग मध्ये जाईल ते सगळे. इथे काढा गेला असा लांब मागे होती की बाजारपेठ.
हा जाऊन दे चल.
तर आता आपण वरती रायरेश्वर मंदिर आहे तिकडे जात आहे. हे दिसत असेल.
9:25 झालेत, 10 पर्यंत तुम्हाला टाइम आहे. 10 वाजता आपण इथून निघायचं आहे. ठीक आहे, अर्धा तास आहे तुमच्याकडे, 35 मिनिटं आहेत.
हे काय आता काय दिसली ना?
माहिती की शूज मी त्यांच्याकडे.
ही महादेवाची पिंड आहे.
ए बघे रोशन, अक्षय अक्षय थोडं.
तिथे एक काढायचा ना समोर नंदी.
काढू काढू काढू.
सेल्फी नाही घ्यायची तर काय?
अक्षय ह्यो काय?
अरे तिथनं काय जवळ करायचं?
वेडाचं मराठी वीर दौडले सात, ते सात जण गेले ते बहिणूर खानवर हमला करत, त्यातले एक जण होता.
मला ते तेवढं बघायचं.